नमस्कार, मी शामराव mokashi, अध्यक्ष राजाराम बापू पाटील रिक्षा संघटना. महाराष्ट्रातील प्रत्येक वाहन मालकानं हा व्हिडिओ पूर्ण ऐका आणि तात्काळ शेअर करा. आता पेपरलेस सेवा परिवहन विभागाची चालू झालेली आहे. RTOमध्ये तर भ्रष्टाचार आहेत, पैसे खाल्ल्याशिवाय ते काम कुठलंच करत नाहीत. पण आता भ्यायचं नाही, कोणीही भ्यायचं नाही. आपल्या मोबाईलवरनंच आपली कामं करायची आहेत, 10 पैसेसुद्धा कुणाला द्यायचे नाहीत आणि वेळेत हे काम करायचं आहे. आता एक तुम्हाला मी उदाहरण सांगतो की आपलं वाहन पासिंग करावं लागतं 2 वर्षानं, वर्षानं. आपलं पासिंग संपायच्या अगोदर तुम्ही 1 महिना, 1.5 महिना, अगदी 1.75 महिनेसुद्धा तुम्ही अर्ज करू शकता, पासिंग करू शकता. हा अर्ज ऑनलाईननं करायचा आहे. अपॉइंटमेंट घ्यायची. ज्या दिवशी तुम्हाला अपॉइंटमेंट मिळेल त्या ट्रॅकवरती आपली गाडी व्यवस्थित अपडेट करून जायचं आणि आपल्या वाहनाचे पेपर अपडेट हे करायचे आहे आणि आपली गाडी पासिंग करून घ्यायची, ई पासिंग. आणि आता प्रत्येकानं लक्षात ठेवायचं आहे, जे वाहनाचं फिटनेस दिलं जातं ते QR कोडवाला आहे आणि ते ऑनलाईननं काढून घ्यायचं आहे प्रत्येकानं. आता ऑनलाईननं फिटनेस काढताना कसं करायचं आहे की प्रथम आपण जे फी भरतो अपॉइंटमेंटची, त्याची ते तुम्हाला पावती असते आपल्याकडं, त्याचा नंबर टाकायचा, त्यानंतर वाहन नंबर टाकायचा, तुम्हाला OTP येईल आणि फिटनेस हे काढून घ्यायचं. हे कुणीही विसरायचं नाही. आता ते गुरु 2000 घेतोय, 15,000 घेतोय, हा विषय सोडून द्यायचा आहे. आधार, OTP, verification ट्रॅकनं हे पासिंग होतं. QR कोडवालं फिटनेस हे काढून घ्यायचं. आणि दुसरं महत्त्वाचं लक्षात ठेवा की 36 घंट्याच्या आत तुमची गाडी पासिंग झाल्यानंतर 36 तासाच्या आत जो अधिकारी फिटनेस ऑनलाईनला जोडणार नाही त्याच्यावरती कारवाई करायची आणि 48 घंट्यात तुम्ही ते फिटनेस काढून घ्या. जो अधिकारी तुमची गाडी पास करतो, वाहन पासिंग करताना नेम प्लेट असते त्यांच्या खिशाला लावलेली, नाव आपण लक्षात ठेवायचं. आणि जर 48 घंट्यात तुम्हाला जर ते फिटनेस सर्टिफिकेट मिळालं नाही ना, तर ऑनलाईननं पेपरलेस सेवेनं तुमच्याच मोबाईलवरून तक्रार करायची. कुणाला करायची तक्रार? परिवहन आयुक्तांना करा, परिवहन सचिवांना करा, मुख्यमंत्र्यांना करा, कुणालाही करा की माझी रिक्षा ह्या टायमाला मी अपॉइंटमेंट घेतलेली होती, माझं वाहन पासिंग झालं, परंतु त्या अधिकाऱ्यांनी माझं वाहन ऑनलाईनला जोडलेलं नाही, तो अधिकारी दोषी आहे आणि ह्याच्यावरती निलंबनाची कारवाई करा. हे स्पष्ट त्या ई तक्रारमध्ये लिहायचं आहे. ही तक्रार तुम्ही मोबाईलवरनं करू शकता. आता तुम्ही म्हणशील तक्रार कुठं करायची? मेल करायची आहे खाली. तुम्हाला गुगलवरून सगळ्यांचे मेल ID मिळतात, परिवहन आयुक्तांचा मिळणार, सगळ्यांचे मिळणार. ह्या शासनाच्या कार्यालयात करायचे असतात, हे लक्षात ठेवायचं आहे. आणि प्रत्येक वाहन मालकानं दुसऱ्यावरती विसंबून राहायचं नाही. जर तुम्हाला 48 तासात फिटनेस मिळालं नाही, बिनधास्त तक्रार करा. जोपर्यंत तुम्ही तक्रार करत नाही ना, तोपर्यंत ह्या RTO अधिकाऱ्यांचा नक्षा उतरत नाही. जाऊन द्या तक्रारी, दररोजच्या 100, 500, 1000, 2000 तक्रारी जाऊन द्यात महाराष्ट्रातून. जोपर्यंत तक्रारी जात नाहीत, जोपर्यंत त्यांच्यावर कारवाई होत नाही, तोपर्यंत हे काम शुद्धीनं करणार नाहीत. हे प्रत्येक महाराष्ट्रातील जनतेनं, वाहन मालकानं लक्षात ठेवायचं आहे. हा व्हिडिओ प्रत्येकानं शेअर करा. much vale mokashi यूट्यूबचे व्हिडिओ पाहत राहा. जोपर्यंत प्रत्येकानं प्रतिज्ञा करा, मी मेल करणारच. माझी जर गाडी पास मला 48 तासात माझं फिटनेस ऑनलाईनला नाही मिळालं तर मी तक्रारीचा मेल करणार. आणि हे मोबाईलवरनं करायचं आहे. खाली जे घोटाळा कशामुळे आहे ते रिक्षा परमिट गुरु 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 रिक्षावाला, रिक्षावाला कधी कुणाचा काय ऐकत नसतो. हमार परमिट हमार रिक्षावा हमार गुरु. महाराष्ट्रातील सर्व जागृत वाहन मालकांनी हे लक्षात ठेवायचं. ऑनलाईनच फी भरायची, ऑनलाईनच अपॉइंटमेंट घ्यायची, आपली गाडी अपडेट करून तिथं जायचं. 10 पैसे कुणाला न देता ती गाडी तुमची पास होणार. आणि 48 तासात जर तुमचं ऑनलाईनला फिटनेस मिळालं नाही, बिनधास्त ऑनलाईन ही तक्रार करायची. आणि प्रत्येक जबाबदारी आहे प्रत्येकाची, होऊन जात कारवाई होऊन जात त्यांच्यावर. जोपर्यंत 5, 50, 100, 200 अधिकारी चौकशीच्या घेऱ्यात लटकत नाहीत ना, तोपर्यंत ते ऑनलाईनला फिटनेस जोडणार नाहीत. हे मात्र प्रत्येकानं लक्षात ठेवा. ऑनलाईन तक्रार करा. 48 घंटात, फक्त 48 तासात तुमचं जर ऑनलाईनला फिटनेस दिसलं नाही पासिंग झाल्यानंतर, प्रत्येकानं तक्रार करायची, दोषी अधिकाऱ्यावरती कारवाई करा, माझी गाडी ही पास झाली. आणि प्रत्येकानं वाहन पासिंगला गेलं की अधिकाऱ्याच्या नेमप्लेट असते, नाव मात्र लक्षात ठेवा आणि तेच नाव त्याच्यात टाकायचं. मेल करा, मेल करा, तक्रारी करा, तक्रारी करा. आणि फिटनेस नूतनीकरण सर्टिफिकेट ऑनलाईनच काढून घ्या. 48 तासात ज्याचं मिळणार नाही, बिंदास तक्रार करा. धन्यवाद. much vale mokashi YouTube पहा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.